नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या न्याहरी करायला. आज डुग्गू बी आहे.
डुग्गूच्या घरी खिचडी केलेली पा. ती खिचडी घेऊन आली, चमचा खिचडी. मला बी खिचडी आणली ती ना, हे बा.
डुग्गूचा अवतार असा काऊन झाला पण? आंघोळ केली नाही का बाई आज?
नाही.
आंघोळ केली नाही? काऊन, पाणी नाही? पाणी वाचू राहिली का?
<laughs>
तर मंडळी, आज सोनूच्या मम्मीना शेपूची भाजी केली.
बेसन पीठ टाकून.
हा, तर ती पाहून घ्या एकदा कशी केली तर.
मी अगोदर चांगली दोन तीन पाण्याने शेपूची भाजी धुवून घेतली. पाणी निथरू दिलं तिचं एक 15-20 मिनटं. त्याच्यानंतर बारीक कापून घेतली आणि कढईत आता पाणी आणि भाजी सोबत टाकून दिली शिजायला. आता ही छान थोडी शिजू द्यायची आणि काढून घ्यायची. आणि याच्यामध्ये बघा, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, जिरं आणि थोडा लसूण मिक्सरमधून काढून घेतला. आणि शिजली की आता त्याच्यात लगेच पाण्यासकट काढून घ्यायची सगळी. हे बघा, बेसन पीठ.
हळद.
थोडीशी. आणि हे तिखट बघा, कच्चं काढलेलं.
याच्यात शेंगदाणे, मिरच्या, जिरं
जिरं, थोडंसं दोन तीन पाकळ्या लसूण.
वाटून घेतलेलं आहे.
हा, लय बारीक नाही वाटायचा. हे बघा, याला आता एकत्र करून घेते मी.
याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गोळे गोळे नाही राहू द्यायचे याच्यात, हा?
नाही.
तर तेल तपलं बघा आपलं.
छान तपलं.
आता लसूण लाल होऊ द्यायचा.
झाला लसूण पण लाल.
हा, हे बघा, लाल झाला. तेल चांगलं तपलेलं होतं, मस्त वास आला. लसूण थोडा कमी झाला वाटतं का? एवढाच पाहिजे?
नाही ना, थोडं वाटायला टाकलेला होता, मग वास येतो जास्त बी लसणाचा. छान तळलं ते आता.
हा.
आता त्याला छान असं हलवून घ्यायचं फोडणी दिल्याच्या नंतर. आता मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. परत हलवून घ्यायचं त्याला मीठ टाकल्यावर.
हे असं हे शिजलं ना बघा, त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचंय.
बघा कसं हे होतंय, असं मस्त उकळ्या मारल्यासारखं उकळलं ते.
हे असं किती वेळ होऊ द्यायचं आता?
काही नाही, झालं आता ते.
अच्छा.
बघा, मग आता फुल गॅस करेन मी. आपल्याला जेवढी भाजी करायची तुमच्या हिशोबाने पाणी टाकायचं त्याच्यामध्ये.
आता याला चांगलं उकळू द्यायचं.
बस.
खळखळ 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 आणि झाली भाजी तयार.
झाली भाजी तयार. आणि हे पहा, डोळावाशी भुकटा केला, आज संपला होता बाई.
डोळावाशी भुकटा असा पाहिजे पहा, एकदम जाडा भरडा कुटाचा त्याला.
हा.
मिक्सरमध्ये काढल्यापेक्षा कुटाचा देऊ.
हा, कुटल्या ना चवले छान लागती. सोनूचं आणि आमच्या आईचं जेवण झालेलं आहे बघा.
हा, आम्हाला न्याहरी करायला दुपार होती.
रोजच.
तर त्यांना लवकरच जेवून घ्या असं म्हणतो मी.
आणि हे फेवरेट चिऱ्या माझ्या, ह्या कधी केल्या त्या ग?
अहो, सकाळी करून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये.
आणि उरल्या तर फेकून नको द्या जाऊ.
नाही ना, उरल्यावर फेकत नाही. आणि आता ही बरणी म्हणजे याच्यातच कापून टाकायच्या, थोडी सळून घेऊन हळद मीठ टाकली का असं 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 केलं की एक जीव होत्या, मग मस्त लागते. आणि याच्यामध्ये बघा, आरूच्या बड्डेचा चिवडा आहे रात्रीचा. सोनू पप्पा काही खाल्ला नव्हता, थोडासा देते मी त्यांना आता.
डुग्गूला बी दे.
बर, तू टाकू का?
कोणाच्या बड्डे चिवडा आहे भैया?
तिला माझं नाही कळत, ती म्हणते आपला बड्डे, आपला केक. ठेसा बी कालचा, तू बी घ्या थोडासा.
हा ठेचा एक नंबर झालताय हो.
चवच खूप छान झाली त्याची. थोडासा देते. आणि चपात्या, आमच्या आई ना चपात्या चुलीवरच करत्या बरं आता, त्यांना गॅसवर नाही जमत.
थोडं जाड राहते चपात्या.
थोड्या जाड राहत्या.
तर असा मेनू आहे पहा आजचा. एकच नंबर जेवण होणार आहे आता.
तर शेपूची भाजी तुम्हाला कशी वाटली मी केलेली ती कमेंटमध्ये सांगा. आणि जर काही समजलं नसेल तर ते बी मला.
हा जो ठेचा करेल आहे तव्यावर तांब्यानं वाटून.
म्हणजे तव्यावरच मिरच्या टाकल्या, तव्यावरच लसूण, कोथिंबीर, मीठ टाकलं आणि लगेच त्याला असं तेल टाकून थोडंसं हलवून घेतलं मिरच्याला. मग मिरच्या आबडधोबड भाजल्या झाल्या आणि लगेच त्या तांब्यानी त्याच्यावरच हे करून घेतलं.
तर चला मग जेवायला.
या मग जेवायला.
हा डुग्गू, आपला डायलॉग मार बाई.
लाईक करा. जोरात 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 मग.
हा, तिला आम्ही पाठ करून दिलं ते आता.
नाही हो.
मग?
ती व्हिडिओ पाहती ना, मग त्याच्यामध्ये शेवटला म्हणते लाईक करा, कमेंट करा. तिला इतकं आवडतं, ती व्हिडिओ झाल्यावर म्हणते लाईक करा, कमेंट करा. असं बी करते बरं का. कसं करते आरू, कसं असं असं कसं कसं करते ते? तिकडे करून जा.
हा, बस झालं. <laughs> लय मोठा लाईक येते.
लय मोठं लाईक इन प्यार आपल्याला.
हा, तर चला मंडळी.
धन्यवाद. बाय.
बाय.